नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पुणे तलाठी भरती याबद्दलचं एक प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे या प्रसिद्ध पत्रामध्ये, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे महसूल शाखा यांचं अठ्ठावीस मार्च रोजीचं हे पत्र आहे. तर प्रति इथे नाव दिलेले आहेत ह्या व्यक्तींचं. विषय आहे तलाठी पद भरती दोन हजार तेवीस निवड रद्द करण्याबाबतचं हे परिपत्र आहे. तर उपरोक्त विषयाकामी तलाठी पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत निवड व प्रतीक्षा यादी व जिल्ह्याचे संकेतस्थळावर दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर निवड यादीतील उमेदवारांना दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी क्रमांक एक अन्वये मूळ कागदपत्रांची पडताळणी कामी बोलवण्यात आले होते. खालील तक्त्यात नमूद उमेदवारांनी तलाठी पदभरतीस निवड रद्द करण्याबाबत किंवा इच्छुक नसल्याबाबत रकाना क्रमांक सात मधील दिनांकास ईमेल संदेशाद्वारे या कार्यालयास सादर केले आहे. तर इथे विद्यार्थ्याचं नाव आहे आणि मूळ प्रवर्ग वेटिंग लिस्टमधील एन टी ड त्या पद्धतीने सामान्य गुण किती आहेत आणि मेल कधी त्यांनी पाठवलेला आहे, तर त्याच्या डिटेल्स इथे आहेत. अमृता महादेव सिलेक्टेड कॅन्डिडेट होते, त्यांनी इथे मेल पाठवलेला आहे. तर तद अनुषंगाने वरील तक्त्यात नमूद उमेदवार यांनी या कार्यालयात तहसीलदार महसूल यांचे समक्ष दिनांक झिरो तीन दोन हजार चार दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहून निवड रद्द करण्याबाबत तलाठी पदावर रुजू होण्यास इच्छुक नसल्याबाबतचा पुराव्याचे कागदपत्रांसह अर्ज सादर करावेत असा यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की ज्या विद्यार्थी या पदासाठी इच्छुक नाही आहेत त्यांनी तो अर्ज तीन तारखेपर्यंत त्यांनी तो कळवायचा आहे, तीन एप्रिलपर्यंत. त्यानंतरच तुमची भरती ही रद्द इथे करण्यात येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.